मी विनायक मारुती मुळे, अ, नारायणगाव जुन्नर तालुक्यामधून आत्मा स्मार्ट प्रकल्पांतर्गत N I P H M Hyderabad या ठिकाणी विषमुक्ती शेती कशी करावी या संदर्भातलं जे प्रशिक्षण आयोजित केलेलं होतं आणि त्याच्यातून लोकांना विषमुक्त अन्न कसं देता येईल याचा प्रामुख्याने विचार आपण सर्वांनीच केला पाहिजे. आणि आम्ही यासाठी आता विषमुक्त अन्नासाठी शेती करण्याची सुरुवात करणार आहोत आणि विष शेतीमधून कसं बाहेर गेलं पाहिजे आणि आपली जी शेती आहे जशी आपल्याला आपल्या पूर्वजांनी दिली त्याच पद्धतीने आपण पुढच्या पिढीला शेती दिली पाहिजे. त्यासाठी आपण रासायनिकचा कमीत कमी वापर आणि जैविकचा, नैसर्गिक शेतीचा जास्तीत जास्त अवलंब केला तर ही गोष्ट शक्य होईल. आणि हा जो प्रशिक्षणाचा कार्यक्रम आहे अतिशय उत्तम पद्धतीने यशस्वी झाला आहे.